नमस्कार, सिम्पल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी वासंती आज तुम्हाला नेहमीचीच रेसिपी दाखवणार आहे. काहीतरी चटकमटक पाहिजे, पण साधी आणि सोपी आहे, फक्त सामान खूप जास्त आहे तर ती आपल्याला पाहावी लागेल. आज मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला cheese ball, cheese potato ball. चला तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि सामान बघूया. चीज पोटॅटो बॉल बनवण्यासाठी मी आधी बटाटे उकडून यामध्ये हे किसून घेतले, हे दोन बटाटे आहेत. त्यानंतर या बटाट्यांमध्ये मिक्स करण्यासाठी सिमला मिरची बारीक कापली आहे, थोडंसं गाजर आणि हे मक्याचे दाणे उकडवलेले आहेत. हा थोडासा लसूण किसून घेतला आहे आणि थोडी हिरवी मिरची. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर मी टाकणार आहे आणि हे चिली फ्लेक्स आपण टाकणार आहोत. तर आणि हे मी हे ब्रेड क्रम्स करून घेतलेले आहेत. आता आपण जे आपल्या बॉलसाठी जे सारण पाहिजे ते आपण आता तयार करून घेऊ. यामध्ये मी थोडेसे हे ब्रेड क्रम्ब घालते, हे घट्ट होण्यासाठी. एक, दोन, तीन आणि चार चमचे मी ब्रेड क्रम्ब घातला आहे. त्यानंतर थोडी सिमला मिरची, थोडं गाजर, थोडा मका, बस एवढं सामान मी यात घातलं आहे. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. हा किसलेला लसूण आहे, आम्ही तुम्हाला सांगितलं हा मी थोडा याच्यात घालते, लसणाची चव याला फार छान लागते. थोडा किसलेला लसूण आणि ही जी एकच मिरची चिरली होती तर मी त्यातली अर्धीच घालते, जास्त काही घालत नाही, कारण यामध्ये आपल्याला घालायचे आहे चिली फ्लेक्स. हे चिली फ्लेक्स मी घरीच तयार करून घेतलेले आहेत, तर हे एक चमचा चिली फ्लेक्स मी यामध्ये टाक टाकते. आता यामध्ये मी थोडंसं चीज पण घालते. हे थोडं चीज मी नरम करून घेतलं होतं आणि हे मी कडक चीज यामध्ये घालते, फ्रीजमधनं काढलेलं हे चीज मी यामध्ये घालते. बटाट्यामध्ये मीठ नसतं पण चीजमध्ये भरपूर मीठ असतं, तरीही थोडंसं मीठ मी यामध्ये घालणार आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. कालवून याचे गोळे होतात का हे आपल्याला बघायचं आहे. कमी जास्त जर आपल्याला वाटलं तर आपल्याला पुन्हा याला याच्यामध्ये आपल्याला काहीतरी टाकता येतं, काहीतरी म्हणजे ब्रेड क्रम्सच, दुसरं काहीही टाकू शकत नाही. तर बटाटा आणि हे माझं व्यवस्थित मिक्स झालं आहे.
यामध्ये थोडासा ऑरिगॅनो टाकायचा राहिला तो आपण आत्ता टाकून घेऊ. हे अगदी आपलं मटेरियल कमी आहे त्यामुळे मी एवढंच ऑरिगॅनो यामध्ये टाकले बस. म्हणजे आता आपले चीज बॉलच्या हिशोबाने आपली तयारी अगदी व्यवस्थित झालेली आहे. हे वळतंय म्हणजे आपलं हे बॅटर चांगलं झालं आहे, यामध्ये आपल्याला काहीही आता घालायची गरज नाही. आता या बॅटरची पारी आपण करून घेणार आहोत. ही पारी करून घेतली. पारीमध्ये आपल्याला चीज भरायचं आहे कारण आपण करतोय चीज बॉल. ही पारी नंतर आपल्याला ब्रेडक्रम्ब आणि मैदा आणि कॉर्नच्या पिठात घोळवायची आहे, त्यामुळे खूपच चोपडी पारी झाली पाहिजे असं काही नाही. यामध्ये आपल्याला जेवढं चीज भरता येईल तेवढं आपण भरणार आहोत. हे चीज मी भरपूर भरून घेतलं आहे बघा. आणि आता याला आपण बांधून घेऊ. कमी पडलं तर आपल्याकडे बॅटर आहे ते वरून आपल्याला लावता येईल, कारण आपलं चीज बाहेर यायला नको. बस, हा आपला चीज बॉल तयार झाला. तर हे आपल्याला बघायचं आहे, बाहेर हे चीज यायला नको एवढंच फक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला बॅटरमध्ये घोळवायचं आहे. आता मी हे चीज बॉल सगळे तयार करून घेते आणि तुम्हाला मग पुढची प्रक्रिया दाखवते. आता काय केलेलं आहे, यामध्ये दोन चमचे मैदा आणि दोन चमचे कॉर्नफ्लेक्स मी घातलेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून एक घट्टसर घोळ करणार आहोत, आपण पातळ घोळ करणार नाही आहोत. तर हा आधी मी करून दाखवते तुम्हाला किती घट्ट पाहिजे हे दिसलं पाहिजे. हा घोळ व्यवस्थित घट्ट झाला पाहिजे. यातल्या गुठळ्या मोडून टाकायच्या, कारण काय झालंय मैदा आणि कॉर्नफ्लेक्स असं आपण दोन्ही पण एकत्र घेतलेलं आहे, तर त्याच्यासाठी याची गुठळी मोडली पाहिजे. कॉर्नफ्लेक्स खाली बसतं पण त्यामध्ये मैदा मिक्स केल्यामुळे मग आपल्याला जास्त हे करता येत नाही. आता हे व्यवस्थित झालेलं आहे. आहेत अजून गाठी, थोड्या गाठी मी काढून टाकते या, मग आपण बघूया. यात आता पाणी मिक्स करता येणार नाही.
तर हा आता आपला इतका पातळ घोळ तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये या घोळात आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मी थोडी काळी मिरी पावडर घालते याच्यामध्ये, बस. आणि हे मी मिक्स करून घेते. आता हे जे बॉल्स आहेत हे आपल्याला यात घोळवून घ्यायचे आणि घोळवून घेताना मी एकदा नाही दोनदा घोळवणार आहे हे बॉल. तर हा एक बॉल घेतला मी, हा मी बघा अगदी घट्ट असा घट्ट बांधून घ्यायचा आहे. हा माझा बॉल तयार झाला आहे. हा मी आता याच्यामध्ये घोळवून घेते आणि याच्यामध्ये घोळवून घेतल्यानंतर हा पुन्हा आता ब्रेड क्रममध्ये आपल्याला घोळवून घ्यायचा आहे. हा ब्रेड क्रममध्ये घोळवल्यानंतर याला थोडंसं आपल्याला चपटं करायचं आहे. चपटं म्हणजे हा ब्रेड क्रम याच्याभोवती पूर्ण गेला पाहिजे. हे बघा, आता हा तुम्हाला दिसलाय, हा मी कसा करून घेतलाय. आता मी पुन्हा एकदा याला या बॅटरमध्ये घालते आणि याला मी पुन्हा एकदा या ब्रेड क्रममध्ये घालत आहे. हा माझा बॉल आता तयार झाला आहे. हा बॉल मी थोडा इथे ठेवते, बाकीचे बॉल्स मी करून घेते आणि मग तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. कारण हे बॉल आपल्याला एक पंधरा मिनटं तरी फ्रीजमध्ये ठेवावे लागतात तयार करून. मी हे चीज बॉल फ्रीजमध्ये पाच मिनटाकरता सेट केले आणि काय होत आहे म्हणजे त्याचं जास्त आपण त्याच्याभोवती जे ब्रेड क्रम्ब लावले ते निघू नये म्हणून मी त्यांना फक्त पाच मिनटाकरता फ्रीजमध्ये ठेवले होते. आणि आता बघा हे तयार होत आहेत आपले. हे छान आपण गोल्डन ब्राऊन कलरवर आपण हे तळून घेऊ आणि मग याच्यासोबत चटणी करू आणि पाहू काय होतं ते. तर हे आता सगळे मी तीनच केलेले आहेत, हे तीन पण मी तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तेल साधारणपणे मी मीडियम हीटवर ठेवलेलं आहे. आधी तेल गरम करून घेतलं होतं आणि मग मीडियम हीटवर मी तेल टाकलं आहे.
हे तेलामध्ये ठेवलं की याच्यामध्ये आपण चीज मिसळलं होतं, तर आता बघूया काय होतंय ते. बटाट्यामध्ये मी चीज घातलं, त्याचीच पारी केली, आतमध्ये चीज भरलं, हे सगळेच प्रो प्रोसिजर मी तुम्हाला दाखवलेली आहे. याच्यापेक्षा जास्त लाल आपण तळू शकत नाही. आणि हे वर वरून छान क्रिस्पी पण झालेलं आहे. ठीक आहे, आता हा दुसरा चीज बॉल मी यामध्ये टाकते, कारण आपण बटाटा चीज घातलं होतं तर ते फटफट कधी कधी फुटतं, काही काही चीज बॉलमध्ये ते वर पण येतं, मग ते नॅचरल आहे, म्हणजे काही तुमचं असं झालेलं नाही आहे, फुटलेला नाही आहे तो. तर आता मी हे तळून घेते आणि तुम्हाला पुढची प्रोसिजर दाखवते. आपला चीज बॉल आता तयार झालेला आहे, दाखवते मी तुम्हाला. बघा, एकदम क्रिस्पी चीज बॉल तयार झालेला आहे. हे ठेव. चीज बॉलच्या चटणीसाठी मी याच्यामध्ये हे थोडंसं टोमॅटो सॉस घेतलं होतं. टोमॅटो सॉसमध्ये आपण थोडीशी मेयोनीज मिक्स करूया. ही थोडी मेयोनीज मी यामध्ये टाकते आणि हे आता आपण एकत्र करून घेऊ चांगलं. टोमॅटो सॉस आंबट गोड असतं, मेयोनीज थोडीशी म्हणजे एकदम आंबट नाही म्हणता येणार, पण असते, म्हणजे बरी असते. आता यामध्ये थोडंसं आपण काळे मिरे पावडर टाकणार आहोत. ही थोडी काळे मिरे पावडर मी यामध्ये टाकली आहे आणि मी थोड्या रेड चिली फ्लेक्स टाकणार आहे, कारण हे बिलकुलच तिखट नसतं. तर बघा, माझे चीज बॉल्स आणि चटणी तयार आहे. खूप साधा सोपा पदार्थ आहे हा, फक्त तयारी खूप लागते, त्यामुळे आपल्याला हे सगळं असं करावं लागतं. चीज बॉल बाहेरून अगदी क्रिस्पी झालेले आहेत.
आणि मेयोनीजची चटणी, आपल्याला दुसरं काही करायचंच नाही आहे. हे त्याच्याबरोबर मेयोनीजची चटणी चीज बॉलबरोबर खूप छान लागते. हा तिसरा जो चीज बॉल आहे हा मी कापला आणि यामध्ये बघा हे चीज दिसलं. आपले चीज बॉल मस्त तयार झालेले आहेत, क्रिस्पी आणि चीज आलेले. हा मी इथे आता असा ठेवते. बघा आपला चीज बॉल मस्त तयार झाले. जर तुम्हाला हे माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट जरूर करा. मी अजून तुम्हाला पुन्हा दाखवते. हा बघा, हे चीज आपलं छान आलं आहे, वरचं हे आपलं खूपच क्रिस्पी झालेलं आहे. मला मला तो चीज बॉल तुम्हाला दाखवायचा होता, तो मी तो दाखवला. तुम्हाला जर हा माझी ही रेसिपी आवडली असेल तर जरूर जरूर लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट करा. धन्यवाद.